आणि आता एक दुःखद बातमी आहे Bhiwandi मधून. Bhiwandi शहरामध्ये खड्ड्यानं आणखी एका विद्यार्थ्याचा बळी घेतलेला आहे. धीरज अमर जामकर हा दहावीमध्ये शिकणारा सोळा वर्षाचा चिमुकला होता आणि बाईकवरून जात असताना मागे बसलेला धीरज हा खड्ड्यात बाईक आदळल्यामुळे खाली पडला आणि टेम्पोनं त्याला धडक दिली, त्यामुळे त्याचा जागेवरच मृत्यू झालाय. Nagpur पाठोपाठ आता Bhiwandi त सुद्धा एका विद्यार्थ्याचा जीव गेलेला आहे. राज्यात चोवीस तासात खड्ड्यांमुळे दोन बळी गेलेले आहेत. निनाद करमरकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. निनाद, हा नेमका अपघात झालाय कसा?
अमोल, आज सकाळच्या सुमारास ही घटना आहे. Bhiwandi शहरातल्या पाईपलाईन भादवड इथे धीरज अमर जामकर हा जो विद्यार्थी आहे तो राहत होता. दहावीला शिकत होता हा विद्यार्थी. तो सकाळी एका मित्राच्या बाईकवर मागे बसून क्लासला जात होता. त्याचवेळी एका खड्ड्यात ती बाईक जी आहे ती उसळली आणि त्यामुळे अमर खाली पडला, धीरज जो आहे तो खाली पडला आणि मागून येणाऱ्या टेम्पोनं त्याला धडक दिली. या अपघातात त्याचा जागीच मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे.
धन्यवाद निनाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. तर खड्ड्यांमुळे आणखी किती जणांचे जीव जाणार आहेत देव जाणे. पुढची बातमी पाहूयात. तिकडे Nagpur मध्ये सुद्धा खड्ड्यांमुळे एकाचा बळी गेलेला आहे. Nagpur मधील हिंगणा एम I D C मध्ये आईसोबत टू व्हीलरवरून जाणाऱ्या मुलाचा खड्ड्यांमुळे पडून मृत्यू झालाय. आई, तिची नऊ वर्षाची मुलगी आणि बारा वर्षांचा मुलगा दुचाकीवरून जात होते. मात्र खड्ड्यामध्ये बाईक उडाली आणि आईचा दुचाकीवरचा बॅलन्स सुटून मुलगा रस्त्यावरती पडला आणि त्याच वेळी मागून एक खासगी बस येत होती. त्या खासगी बसमुळे मुलगा चिरडला गेला आणि त्यातच त्याचा दुर्दैवी अंत झालाय. आणि या संपूर्ण प्रकरणाचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रजत वशिष्ठ यांनी.
नागपुरात रस्त्यांवरील खड्डे आणि पावसामुळे खडी उखडलेले दर्जाहीन रस्ते यामुळे एका चिमुकल्याचा बळी गेल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. Nagpur हिंगणा रस्त्यावरील याच ठिकाणी काल दुपारी तीन वाजताच्या सुमारास रितेश मसराम नावाचा मुलगा आपल्या आईसोबत दुचाकीवर बसून घरी चाललेला होता. मात्र याच ठिकाणी त्याच्या आईची दुचाकी जी आहे ती घसरली आणि त्याच्यामुळे रितेश जो आहे तो रस्त्याच्या बाजूला पडला आणि आई जी आहे ती इकडे फुटपाथाच्या बाजूला पडली आणि दुर्दैवाने त्याच वेळेला मागून एक स्कूल बस येत होती. त्या स्कूल बसच्या चाकाखाली रितेश चिरडला गेला आणि त्याचा या ठिकाणी मृत्यू झाला. हा जो संपूर्ण रस्ता आहे हा रस्ता आधीच अरुंद झालेला आहे, कारण या रस्त्यावर नागपुरातला मेट्रो रेल्वे प्रकल्पाचा बांधकाम सुरू आहे. त्यामुळे रस्त्याच्या मधले जो डिवायडर असतो त्याच्या दोन्ही बाजूला अनेक फुटांपर्यंत मेट्रोने आपल्या बांधकामासाठी रस्ता जो आहे तो अधिग्रहित केलेला आहे. तिथे टीन्स लावून, पार्टिशन्स लावून तो रस्ता जो आहे तो अवरुद्ध केलेला आहे आणि त्यामुळे मेट्रोच्या बांधकामामुळे आधीच रस्ता जो आहे तो अरुंद झालेला होता. एका बिल्डरच्या नवीन बिल्डिंग संदर्भातला हा होर्डिंग आहे आणि त्या होर्डिंगचे ते लोखंडी अँगल्स जे आहेत, हे लोखंडी अँगल्स जर माझ्या कॅमेरामॅननी तुम्हाला दाखवले तर या ठिकाणी हे लोखंडी अँगल्स कापण्यात आलेले दिसत आहेत. मुळात हा लोखंडी अँगल आणि हा होर्डिंग तुम्हाला दाखवण्याचं कारण म्हणजे की काल जेव्हा अपघात घडला तोपर्यंत हा होर्डिंग जो आहे तो या ठिकाणी तुम्ही हा जो एक छोटासा टेकर पाहता आहे या ठिकाणी तो होर्डिंग लागलेला होता, त्याचा एक पाय या ठिकाणी लागलेला होता. म्हणजेच आधीच मेट्रोच्या कामामुळे अवरुद्ध झालेला रस्ता आणि त्याच्यानंतर अर्धा जो उरलेला रस्ता आहे त्याच्यावर हा होर्डिंग लावण्यात आलेला होता. त्यामुळे हा जो संपूर्ण मार्ग आहे Nagpur आणि हिंगणा दरम्यानचा अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे, मात्र तो अवघ्या काही फुटांचा शिल्लक राहिलेला होता आणि त्यामुळेच इथे अपघातांची संख्या वाढलेली आहे. त्यामुळे प्रश्न असा उद्भवतोय की रितेश मसरामचा मृत्यू तर झालेला आहे, मसराम कुटुंबाची जी नुकस जो नुकसान झालेला आहे तो प्रशासन भरून देऊ शकत नाही. त्यामुळे प्रशासनाचा हलगर्जीपणा सुद्धा या बालकाच्या मृत्यूसाठी कारणीभूत आहे का असा प्रश्न उपस्थित होत आहे. सध्या तरी पोलिसांनी बस चालकाला अटक केलेली आहे आणि त्याची बसही जप्त केलेली आहे. दुसऱ्या बाजूला प्रशासनिक अधिकाऱ्यांवर काय कारवाई होते याकडे नागपूरकरांचा लक्ष लागलेला आहे. कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha, Nagpur.